नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जीवाने नंदिनीसाठी साडी आणलेली असते, तर नंदिनी नेहमीप्रमाणे म्हणत असते की याची काय गरज होती, तर जीवा म्हणतो की हा हक्क आहे माझा. तीच दुसरीकडे आता पार्थने सुद्धा काव्याला मोठं सरप्राईज दिलेलं असतं. त्याने त्या काव्यासाठी आता नवीन मंगळसूत्र बनवलेलं असतं. तर इकडे व्हिडिओमध्ये आता वसुंधरा रम्याला सांगत असते की तर काव्याचा बॉयफ्रेंड दिसतच नाहीये व्हिडिओमध्ये, काव्या आणि जीवा सोडून तिसरा व्यक्ती दिसतच नाहीये. आणि अखेर त्यांना आता मोठं सत्य कळतं. रम्या आता ओरडतच म्हणते की अगं आई, तुला अजूनही कळालं नाही का, या व्हिडिओमध्ये दोनच व्यक्ती दिसत आहेत, याचा अर्थ हाच आहे की काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणी नसून जीवाच आहे. त्यानंतर त्या दोघांना आता या दोघींना मोठा धक्काच बसतो. ते विचार करू लागतात की आता हे सत्य कुटुंबासमोर आणायला पाहिजे. रम्या म्हणते की आता काही झालं तरी मी माझ्या पार्थला मिळवणारच. तर काव्य आणि जीवाचं सगळ्यांसमोर सत्य आणून तिला घराबाहेर मी लवकरच काढणार. त्याच वेळी खाली गुरुजी सुद्धा आलेले असतात आणि ते सुद्धा ते सांगतात खाली की 16 डिसेंबरला खूप मोठं वादळ येणार आहे घरावर.